ओके, शब्द मन आणि प्रेम Shubh Kriya part 24, part 24 final Shubh Kriyaचा new part पण आला. ओके, आपण पार्ट 23मध्ये बघितलो आपण शुभ सकाळी झोपलेला असतो मस्त गाढ झोपेत आणि क्रिया कंटिन्यू कॉल करून शुभला उठवते आणि मग शुभ क्रिया कॉलवर बोलत असतात. असंच बोलता बोलता दोघांमध्ये आर्ग्युमेंट होते आणि मग असंच कॉल कट आणि मग क्रिया आपल्या मम्मासोबत किचनमध्ये काम करत असते आणि शुभ झोपी जातो. अच्छा, आणि सकाळी जेव्हा शुभ उठून फोन चेक करतो तर त्यात एकही कॉल मेसेज नसतात क्रियाचे आणि मग शुभ स्वतःच कॉल करतो क्रियाला, बट क्रिया कॉल कट करते because of her mamma. आणि मग 10 मिनिटांनी क्रिया आपल्या रूममध्ये जाऊन शुभला कॉल करते. सो आता पुढे बघू आता ह्या शुभ आणि क्रियाच्या कॉलवर काय बोलणं होतं. Okay, so Shubh call receive करतो आणि मग आता कॉलची कन्व्हर्सेशन बघा, ठीक आहे. ओके, सो शुभ बोलतो हॅलो क्रियो. क्रिया बोलते हां बोल. शुभ बोलतो व्हिडिओ कॉल कर ना प्लीज. अच्छा व्हिडिओ कॉल. मग क्रिया बोलते okay wait. Kriya voice call cut करून लगेच शुभला व्हिडिओ कॉल करते आणि मग अच्छा आता व्हिडिओ कॉलवरचे कन्व्हर्सेशन काय. ओके, शुभ आणि क्रिया व्हिडिओ कॉलवर असंच एकमेकांना बघत बसलेले असतात आणि मग क्रिया बोलते बोल ना काय झालं, असं मला एकसारखं काय बघत आहे, काय बघत आहे. शुभ बोलतो काही नाही का, तुझ्या डोळ्यांना विचारून राहिलो माझ्या डोळ्यांच्या थ्रू की माझी बायको आज सकाळी किती रडली आणि तेच ऐकून राहिलो, बाकी काही नाही. अच्छा अच्छा. मग क्रिया बोलते हो का, झालं असेल ते विचारून तर बोल माझ्याशी, ओके मी वेट करते. शुभ बोलतो क्रियो I am sorry, मी सकाळी खरंच खूप गाढ झोपेत होतो आणि त्यात तू मस्ती करायच्या मूडमध्ये होती, मग रागाच्या भरात तुला खूप बोललो मी, सॉरी जान, आज तुला सकाळी उठल्या उठल्या रडून तुझा पूर्ण मूड आणि दिवस खराब केलो, सो सॉरी जान, हवी ती पनिशमेंट दे मला. ओ my God, सकाळी सकाळी दिवस खराब. क्रिया बोलते जाऊ दे सोड, मला काही नाही बोलायचं त्यावर, आणि हां मी तुझी क्रियाच आहे, ओके, नको म्हणू मला काही क्रियो वगैरे, कळलं ना नालायका. अच्छा <laughs> फाईट आर्ग्युमेंट तर होगी ही. शुभ बोलतो ओ सो स्वीट ग माझ्या सोना, बोल बोल पुन्हा बोल काहीतरी असंच रागात. क्रियो तुला माहिती आहे तुझ्या रडका फेस आणि त्यावर राग, बाप रे या कॉम्बिनेशनमध्ये एवढी क्यूट सेक्सी डॉल दिसते ना तू खरंच. मग मला ना असं लांबून बघून राहतच नाही, असं वाटतं लगेच तुझ्या जवळ यावं आणि मस्त तुझ्या फेसला बघून पटापटा किस्सी करावं. कसं करावं, पटापटा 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 झटपटा झटपटा. <laughs> क्रिया बोलते हो का, ठीक आहे. अच्छा सिम्पल रिप्लाय.
शुभ बोलतो, क्रियो बी काय आहे, मी एवढं छान छान बोलून राहिलो आणि तू का बरं अशी चेहरा पाडून बसली आहे? सॉरी ना जान, प्लीज माफ कर ना, नको ना अशी वागू, प्लीज शोना, प्लीज शोना, प्लीज चांदी, प्लीज शोना, प्लीज चांदी. ओके, मग क्रिया बोलते, शुभ मला सांग, मला काही फिलिंग्स इमोशन्स नाही आहेत का? I mean बघ ना, आता तुझा मूड छान आहे तर मी छान बोलावं, आणि जर तुला बोलायचंच नसेल किंवा काही काम असेल किंवा तुला झोप आली असेल आणि नेमकं तेव्हा मला बोलायचं असेल तर नो चान्स, हो ना? म्हणजे सर्व तुझ्या मनानुसार राहायचं. म्हणजे एक गोष्ट खरी आहे आणि ते म्हणजे माझ्यात काही फिलिंग इमोशन्स आहेतच नाही, हो ना शुभ? असंच म्हणायचं आहे ना हो तुला? <clears throat> अब कुछ काम का नहीं बचा बेटा शुभ, तू क्रिया तेरी क्लास ले रही है. शुभ हे सर्व ऐकून शांतच बसतो आणि असंच क्रियाला बघत असतो कंटिन्यू. आणि मग माय गॉड, आता काय? मग क्रिया बोलते, शुभ माझा विचार कर ना कधीतरी, मला रागवायच्या आधी समोर तूच आहेस असं इमॅजिन करून रागाव ना कधीतरी, तुझ्यावर प्रेम करते त्याबद्दल नीट विचार कर ना कधीतरी. शुभ तुला खरंच सांगते, मी अगदी मनापासून खूप जास्त प्रेम करते तुझ्यावर आणि खरंच मी या रिलेशनला खूप घेऊन आहे ना, खूप लॉयल पण आहे. ओ my God यार, बापरे, अरे बापरे, लॉयल रिलेशनशिप, सच्चा प्यार, ट्रू लव. मग शुभ बोलतो, खरंच चुकलो का जान मी, सॉरी. यानंतर रागवायच्या आधी आहे ना स्वतःला इमॅजिन करणार की पुढे मीच आहे असं, मग बघतो किती राग येतो मला आणि किती त्रास होतो तर त्या रागात बोलल्याने. कर बेटा कर, असंच कर, रिअलाईज तर होईल ॲटलिस्ट. क्रिया बोलले, तुला माहिती आहे शुभ, आज सकाळपासून माझं पूर्ण लक्ष फोनकडे होता की केव्हा माझ्या शुभचा मेसेज कॉल येणार आणि केव्हा मी बोलणार. आणि जेव्हा मेसेज कॉल आला ना तेव्हा मी मम्मासोबत किचनमध्ये होती आणि मम्माला कळलं पण की माझं लक्ष कामात कमी तर फोनमध्ये जास्त आहे. आणि त्यामुळे मम्मा मगाशी मला रागवलीसुद्धा की जा बाई तू तुझ्या रूममध्ये, कामाचं काय ते मी माझं बघते. ओ my God, so rude. बरोबर आहे, मम्माला राग येणारच काम प्रॉपर न केल्याने. It is obvious and आपके माम को पता भी है आपके अफेयर के बारे में. शुभ बोलतो, बाप रे, मला तर आता सॉरी म्हणायला पण लाज वाटत आहे खरंच, इतका घाण बिहेव मी केलो तेही माझ्याच क्रियेसोबत. ओ गॉड, बापरे. क्रिया बोलते, जाऊ दे सोड, झालं गेलं विसर आता सर्व, आणि छान स्माईल करून मॉर्निंग विश कर मला, आणि क्यूट क्यूट किस्सी पण हां, आणि नालायका 2 किस करायच्या तू आता, कळलं ना? ओ सो स्वीट, इतकं हर्ट झाल्यावर पण स्माईल. शुभ इन माइंड डोक्यात विचार करतो, बाप रे मुलगी खरंच आहे इतकी हर्ट होते, तिचा मन इतकं तुटते तरी जाऊ दे म्हणून स्माईल कशी करते, एवढी हिंमत एवढे गट्स येतात तरी कुठून एका मुलीमध्ये. मी एक मुलगा असून माझ्यात एवढे गट्स का नाही, माझ्यात एवढी हिंमत का नाही? I think देवाने पण खूप छान केली ही गोष्ट, जी म्हणजे मुलींमध्ये एवढी हिंमत दिली, एवढे गट्स दिले, सहन करण्याची क्षमता अनलिमिटेड दिली, कारण हे सर्व एक मुलगी करू शकते आणि कदाचित मुलांना यासाठी नसेल दिली एवढी हिंमत आणि एवढे गट्स, कारण मुलं फक्त काय हर्ट करू शकतात म्हणून. ओ my God, truth fact आहे, फॅक्ट आहे.
सही बात आहे भैया. कंटिन्यू रिडिंग म्हणजे हेच बोलणं आता पुढे पण होणार कंटिन्यू, इनकम्प्लीट आहे. सो शुभ इन माइंड बोलतो, आणि कधी कोणाच्या फिलिंग्स इमोशन समजू नाही शकत असेल म्हणून. काही नालायक मुलं आणि काही नालायक मुली सोडले तर बाकी सर्व चांगलंच असतात. पण एक मुलगी म्हटलं तर मुलगीच असते, ती कधी एवढी पण वाईट नाही वागत जेवढं मुलं वागतात. करेक्ट आहे, अगदी बरोबर आहे. किती पण झालं तरी फिलिंग्स इमोशन्सचा विचार करतात मुली कुठेतरी. सही आहे. क्रिया बोलते, शुभ काय झालं, शुभ कुठे हरवला नालायक तू, तू बोलत का नाही आहे पागल, अशा कोणत्या विचारात गुंतलाय ग तू? अच्छा हो का ग, का ग? <laughs> मग शुभ बोलतो, अगं क्रियू सॉरी सॉरी, काय नाही ग, एका वेगळ्याच गोष्टीचा विचार करत बसलो होतो तर त्यातच पूर्ण लक्ष होतं. सॉरी सोना, चांदी, बेबी, डॉल. मग क्रिया बोलते, अच्छा हो का, मला पण सांग ना अशा कोणत्या विचारात होता जे समोर बायको बसलेली आहे आणि तुझं लक्षच नाही. सांग सांग, मलाही सांग. मलाही जाणून घ्यायचं आहे. Okay okay, good good, very good. Shubh काय नाही ग, हाच विचार करत बसलो होतो की मुलींमध्येच एवढे गट्स का असतात, मुलींमध्येच एवढी हिंमत का असते, मुलांमध्ये का नसते, असं शुभ बोलतो क्रियूला. मग क्रियू बोलते, अच्छा ह्या विचारत होता का, बरं मग तुला पडलेल्या ह्या क्वेश्चनचा आन्सर मी सांगू का, मला काय वाटते ते मी एक मुलगी म्हणून सांगू का? गुड गुड आयडिया, चांगली गोष्ट आहे, सांगू शकते. सो मग शुभ बोलतो, ओ हां शोना, सांग ना सांग ना प्लीज सांग ना, मला पण जाणून घ्यायचं आहे, प्लीज बोल ना, सांग ना ग. अगं हो ग, सांगते ग, थांब ग. Finally next part is coming soon, म्हणजे अच्छा नेक्स्ट पार्टमध्ये कळेल आता ते. ओके, सो पुढल्या पार्ट 25मध्ये बघू आपण आता शुभच्या ह्या क्वेश्चनवर क्रिया एक मुलगी म्हणून काय आन्सर करते आणि मग त्यावर पुन्हा शुभ क्रियामध्ये काय काय बोलणं होते तेही बघू. Writer and editor Shubh. So new editing कशी वाटली प्लीज.